शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी मुकेश. या विशेष व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. दर्शको, मी आता पंढरपूर तालुक्यातलं कासेगावमध्ये दिगंबर भोसले यांच्या डाळिंबीच्या प्लॉटमध्ये आलोय. खरं तर प्रामुख्याने डाळिंबीची शेती म्हणलं की अनेक अडचणी सामना शेतकऱ्याला करावा लागतोय. त्यामध्ये प्रामुख्यानं अगदी रेस्ट पिरियडपासून हार्वेस्टिंग पर्यंत कोणती कोणती कामं करायची आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे डाळिंबीसाठी शेतकऱ्यानं सेटिंगसाठी काय केलं पाहिजे, सगळ्यात महत्वाची ही अडचण शेतकऱ्यासमोर येते. प्रामुख्याने खरं तर सेटिंग लागलेली ही मोठ्या प्रमाणात नरकळी लागते. एक तर सेटिंग लागत नाही, लागली तर नरकळी लागते, ती सेटिंग लागली तर त्या ठिकाणी कॅप्सूल साईज होत नाही. अशा असंख्य अडचणीचा सेटिंगसाठी शेतकऱ्याला त्या ठिकाणी सामना करावा लागतोय. आणि आता जर मी या डाळिंबीमध्ये बघितलं, पलीकडे 2 एकर यांचाच प्लॉट होता, इथं पण 1-2 एकराचा प्लॉट शेतकऱ्याचा आहे. आणि तुम्ही माझ्या पाठी बघू शकता अतिशय चांगली मोठी त्या ठिकाणी सेटिंग, जवळपास झाडाला 80 पासून 125 पर्यंत सेटिंग या शेतकऱ्याची आहे. नेमकं भोसले साहेबांनी या डाळिंबीच्या सेटिंगसाठी केलंय काय, खरं तर तुम्हाला पण प्रश्न पडला असेल, तो मला पण पडलाय, जाणून घ्या. खरं तर प्रामुख्यानं सेटिंग डाळिंबीला बघितलं तर अतिशय चांगल्या पद्धतीने सेटिंग दिसते, त्या सेटिंगकडे जावेच, पण प्रामुख्यानं खरं तर रेस्ट पिरियड मध्ये काय काय काम केलं डाळिंबीचे?
रेस्ट प्लेट म्हणजे काय हाय काडी तयार होण्याकरता, गर्भधारणा होण्याकरता हे संतोष कोळी साहेब आमचे, त्यांच्या मार्गदर्शनाखाली आपण औषध सोडली. एक दोन फवारणी काडी गर्भधारणा होण्याकरता एक दोन फवारणी केलेत.
खरं तर सेटिंगला तुम्ही मगाशी आपण येताना बोलत होता की काय नरकळी निघाली, ते काय प्रॉब्लेम झाला नेमका?
नरकळी फुल मोठ्या प्रमाणात नरकळी होती, मादी कळी ही कुठेही दिसत नव्हती. त्यातनं हे फेल गेल्यात जमात होता प्लॉट हे.
म्हणजे नरकळी किती लागली त्या झाडाला?
नरकळी चांगलं 300-200 जे फुल म्हणजे झाड जेवढं दिसतंय पान कमी, फुल मोठ्या प्रमाणात ही नरकळी फुल होती, सगळी नरकळी होती.
सगळे नरकळी झाडाला. हा, मग काय केलं नरकळी पाडायसाठी काय केलं?
त्यातनं नरकळी पाडण्याकरता कोळी साहेबाच्या आम्ही मार्गदर्शनाखाली नरकळी पाडल्यानंतर त्यांनी औषध एक दोन तीन फवारणीचं औषध वरून.
हा, खरं तर औषधापर्यंत आपण जाऊ, पण ज्यावेळेस डाळिंबीला नरकळी लागली त्यावेळेस मनामध्ये काय विचार आलता आणि काय करायचं ठरलं होतं?
हा, नरकळी फुल निघाल्यानंतर हे आम्ही फलाट सोडून द्यायचा विचार केलता. ही फलाट सोडून द्यावा असे विचारात होतो.
हा.
नंतर साहेबांना चर्चा करून आम्ही त्यात त्यांनी फवारणी करता आम्हाला औषध दिले, खाली सोडण्याकरता औषध दिले.
हम्म. हम्म.
ही नरपळी कळी पूर्ण पाडून घेऊन नंतर आम्ही सोडण्याचा खाली टॉपगन गोल्ड सोडलं.
हा. बर, ते कशाच आहे, म्हणजे कोणतं औषध आहे ते?
खालनं औषध हे जैविक औषध आहे, नवक्रांती अग्रोमध्ये मिळते.
बर.
तिने औषध सोडण्याकरता औषध दिलं.
हम्म हम्म.
आणि दुसरे एक पावडर आहे तुफान पावडर म्हणून, तुफान पावडर म्हणून त्यांनी तुफान पावडर गुळ ही एक दोन वेळेस सोडायला लावलं, दोन दोन टप्प्यात.
तुफान. हा. हा. बर. हा.
एकरी 1 किलो सोडलं दोन टप्प्यात.
हम्म. हम्म.
नंतर त्याने वरनं बायो 100 ह्याचे एक 2 ते 3 फवारण्या दिल्या.
हम्म. हम्म. हम्म.
त्यात पुन्हा तुफान पावडर सोडल्यानंतर एक 8 ते 10 दिवसानं आपल्याला थोडी कळी दिसायला लागली, ती पूर्ण पडली.
हम्म. म्हणजे पहिली सगळी कळी गळली. हा.
नंतर एक मादी कळी एक 8-10 दिवसानं निघायला चालू झाली.
हम्म हम्म हम्म.
अशी निघाली ती कळी पूर्ण अंगठ्यावर कळी निघाली.
बर. हा हा.
हा, पूर्ण आता ही सेटिंग चांगलं 70 ते 80, कमीत कमी 80 सेटिंग आहे, वर 100 125 सेटिंग आहे.
हा. बर.
फुल म्हणजे एक लेवल बाग सेटिंग झाली पूर्ण.
हा, पाणी नियोजन कसं केलं सेटिंग टायमाला?
पाण्याचे नियोजन साहेब सांगतील असं आम्ही तास 2 तास थोडं तेच बघून त्याची एक 15-20 मिनिटं असे तेच बघून सोडत सोडत गेलो त्यावेळेस.
बरोबर. हा, खरं तर सेटिंगच्या अनेक समस्या शेतकऱ्याला आमच्या इथे, आम्ही अनेक बागापाशी जातोय, शेतकऱ्यांपाशी जातोय, पण शेतकरी सेटिंगसाठी मोठ्या प्रमाणात मधपेटी आणण्याचा प्रयत्न करतोय. ती तुम्ही काय आणली होती तुमच्या बागेमध्ये?
नाही, आपण काय आणले नाही. त्याने एक गुळ ताक आणि दुसरे एक औषध त्यांच्या बसलं दिलं तर फवारणी करता.
हा हा. हम्म हम्म.
त्या औषध मारल्यानंतर आपल्याला दुसरी देशच्या बसनं माशी फुल दिसायला लागली इथं सेटिंगच्या वेळेस.
हम्म हम्म हम्म. बरोबर.
ती माशी पूर्ण ते आल्यानंतर सेटिंग झालेलं आहे.
बरोबर.
हा.
खरं तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शेतकऱ्याकडून जी माहिती मिळते ते आपण घेण्याचा प्रयत्न करतोय. आपल्यासोबत या बागेचे मार्गदर्शन करणारे साहेब आपल्यासोबत आहेत. खरं तर त्यांच्याकडून या बागेची अगदी टेक्निकलमध्ये माहिती जाणून घेऊया.
नमस्कार
साहेब, तुमचं खरं तर या विशेष व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आज आपली पहिल्यांदाच भेट झाली आहे. प्रामुख्याने खरं तर शेतकरी सांगत होता की नरकळी मोठ्या प्रमाणात निघाली, तुमचं मार्गदर्शन झालं. काय अवस्था होती या डाळिंबी सुरुवातीला?
सर. आम्ही ज्या वेळेस प्लॉट इथरेल मारलं, इथरेल मारल्यानंतर <clears throat> 12 ते 15 दिवसामध्ये पानं पूर्ण पडून कळी दिसायला चालू झाली. 12 ते 15 दिवसामध्ये, 20-22 दिवसामध्ये पूर्ण झाडाच्या झाडापाशी म्हणजे लय फास्ट निघली आणि निघलीत निघली सगळी नरकळी.
हम्म हम्म. बर.
पूर्ण झाडापाशी येऊन जर बघितलं, बुडक्यापासून शेंड्यापर्यंत जर बघत गेलं तर कुठं सिंगल आम्हाला एक नर म्हणजे मादी कळी सिंगल सुद्धा कुठं दिसायला तयार नव्हती.
हम्म. काय कारण असतील नरकळी लागाय पाठीमागचं?
त्याला बी कसं होतंय, काय वेळेस पाऊस झालेला असतंय, रानाला वापसा नसतो, त्या टायमाला राना म्हणजे झाडांना पाणी भरपूर आपट्या केलेलं असतं आणि त्यामुळं पाणी नंतर आपट्याक जर जादा झालं तर नरकळी सर निघू शकते.
हम्म. हम्म. बरोबर.
मग ती रिवर्स जर करून समजा पोटॅश देऊन म्हणा किंवा ही तुफान पावडर गोळ देऊन जर समजा कॅल्शियम त्याला वाढल्यानंतर नर पळून त्या टायमाला मादी पूर्ण निघू शकते, काय अडचण नाही.
हम्म. हम्म. बर, तुम्ही कशा पद्धतीने स्टेजला देत गेला इथं?
मग आम्ही काय केलं अगोदर, म्हणजे आता म्हणलं ही नर कळी पडल्याशिवाय तर नाही, नसेल तर मग शेतकरी काय म्हणतो, आपण ही एक तर बाग तर सोडून देऊया, 2-3 महिने तानावर सोडूया आणि फिरशी छाटून इथरेल मारून परत घेऊया.
हम्म. बर.
मग हा हो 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 म्हणले मग निवांत आपण धरू म्हणले जून जुलैमध्ये.
म्हणजे सोळापर्यंत स्टेजला गेले. हम्म हम्म. हम्म.
मी म्हणलं तसं नाही, आपला आता जून मध्ये जर धरायचं म्हणलं तर ही 4 महिने वाया जाणार, पहिले 2 महिने म्हणजे कमीत कमी 6 महिन्याचा आपला म्हणजे एक सीझन आपला पडतो या.
हम्म. हम्म. हम्म हम्म.
मग आपला जे आता काय खर्च झालेला, काय 10-20 हजार खर्च झालेला ते जाऊ द्या म्हणलं, पण इथून पुढं कमीत कमी शेतकरी समोर आहे त्यांना विचारा.
हम्म. हम्म.
मॅम म्हणलं ही जर सोडल्यानंतर नाही जर तुम्हाला कळी फुलं निघली आणि सेटिंग जर नाही झालं तर मी माझी मास्तरकी बंद करतो.
हा. हा.
हे खरं हे बोलले होते आणि त्यांचे
डायरेक्ट चॅलेंजेस.
हा चॅलेंज.
चॅलेंज दिल्यासारखं खरं केलेलं आहे.
हा हा.
आणि का तर माझा सरांच्या म्हणजे नवक्रांतीच्या प्रोडक्टवर माझा विश्वास आहे म्हणून करता मी तेवढा त्यांना चॅलेंज दिलेलो.
हा हा हा. बरोबर. हा हा.
मग आज मी ह्यांच्या बरोबरच एक 30-35 आमच्या गावामध्ये जी प्लॉट आहेत ती ह्यांच्या एवढं असं सेटिंग होऊन सगळे तुम्ही उद्या बघू शकताय, ती ही प्लॉट बघू शकताय.
हम्म.
कारण सगळं प्लॉट आपल्याकडे जे आता सध्या आहेत आणि ज्यांनी ज्यांनी आपल्या नवक्रांतीचे प्रोडक्ट जे वापरलेले आहेत त्या सगळ्या शेतकऱ्यांचे प्लॉट हाय असे आहेत बघा सर.
हम्म. हम्म. बरोबर. खरं तर लागलेली कळी त्या ठिकाणी कॅप्सूल साईज लागणं अतिशय महत्वाचं असतं. तुमच्या बघील सगळी फळं त्या ठिकाणी चांगली झाली, 100 ग्रॅम पर्यंत आता सध्या साईज झाली, त्यासाठी तुम्ही काय करताय?
हो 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 ह्यासाठी फक्त तुमचं खालनं टॉप गोल्ड म्हणून आहे नवक्रांती ॲग्रोचं, इकडे आम्ही टॉप गोल्ड 5 लिटर सोडतो आणि आरके अन्नदाता म्हणून आहे, ती 20 लिटरच आहे.
हा. हम्म, हम्म.
ती इकडे आम्ही 10 लिटर वन टाइम म्हणजे दोन टप्प्यात 20 लिटर सोडून देतो. त्यामुळे साईज ह्याला आणि विशेष म्हणजे सर, आता शेतकरी समोर आहेत, रसायनची कुठलीही एक चिमट खाली सोडलेली नाही आणि टाकलेली नाही. रसायन कसलं बिगर म्हणजे रसायनचं ही प्लाट आहे.
सगळं जैविक.
हो हो
बरोबर. त्यामुळे जमिनीची पण त्या ठिकाणी काय हानी नाही.
हो, शेण फक्त ह्याने वापरलं असेल तर शेणखत आणि फवारण्यामधून कुठं 05234 13045 हीच फक्त वापरलेलं काही नाही.
काय टार्गेट काय धरले डाळिंबीच्या एकरी?
सरासरी आमचा अंदाज आहे 25 ते 30 किलो कमीत कमी माल ह्या झाडावरती काढायचा आणि त्यांची पलीकडची मोठी जी झाडं आहेत त्याच्यावरती 35 ते 40 ते 45 किलो पर्यंत अवरेज निघलं पाहिजे तेव्हा.
हा. हम्म, हम्म.
हा.
बर, एवढं टार्गेट आहे.
हो हो. आणि ह्यांचाच गेल्याच वर्षी ह्याच प्लॉट मधला त्या प्लॉट मधला काय रेटनं माल विकला होता त्यांना तुम्ही विचारा. मार्केटमध्ये नंबर 1 चा माल ह्यांनी विकला होता, सांगा आपला रेट कसा गेलता गेल्या वर्षी.
गेल्या वेळेस काय झालं पैसे?
गेल्या वर्षी किलोला आपण 150 ते 175 रुपये घेतलेत.
बर, किलोला?
हा, किलोला.
हा, काय झाले ते पैसे?
एक 7 लाखापर्यंत गेलतो आपण.
7 लाखापर्यंत म्हणजे हायेस्ट दर भेटला होता.
हायेस्ट रेट भेटला.
खरं तर शेतकरी मित्रांनो, सगळ्यात हा व्हिडिओचा विशेष होता की सेटिंगसाठी शेतकऱ्यांनी काय केलं पाहिजे. शेतकऱ्यांनी त्यांच्या अगदी भाषेमध्ये सांगितले की सेटिंगसाठी त्यांनी कोणते कोणते प्रोडक्ट वापरले, स्लरी काय दिली किंवा स्प्रे काय दिले. आपल्यासोबत या बागेचे कन्सल्टन्स मास्तर देखील होते, त्यांनी सुद्धा या बागेमध्ये नवक्रांतीचे प्रोडक्ट वापरले. खरं तर ते अतिशय फायदेशीर आहे असं या शेतकऱ्यांचं आणि या मार्गदर्शकाचं म्हणणं आहे.